ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला जाऊया. बाबाच्या मंदिरी गर्दी मोठी, धक्का बुक्की लोटा लोटी. बाबाच्या मंदिरी गर्दी मोठी, धक्का बुक्की लोटा लोटी. बाबाचे दर्शन घेऊया, बाबाचे दर्शन घेऊया. हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया. हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया. हार फुलांचा गजाननाला वाहूया. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया फुलांचा गजाननाला वाहूया. दर गुरुवारी बाबाची फेरी, दर गुरुवारी बाबाची फेरी. दुमदुमली ही शेगाव नगरी, दुमदुमली शेगाव नगरी. दर गुरुवारी बाबाची फेरी, दुमदुमली ही शेगाव नगरी. हत्ती घोडा पाहूया, हत्ती घोडा पाहूया. हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया. हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया. हार फुलांचा गजाननाला वाहूया. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया, जाऊया हार फुलांचा गजाननाला वाहूया.
ही दाशी करते गुरुवारची वारी, ही दाशी घेते गुरुवारी, प्रगट दिनाला करते वारी, प्रगट दिनाला पायदल वारी. ही दाशी येते गुरुवारी, प्रगट दिनाला पैदलची वारी, प्रगट दिनाला पैदलची वारी. झुणका भाकर खाऊया, झुणका भाकर खाऊया, हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया, हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया, हार फुलांचा गजाननाला वाहूया. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. ऐक साजनी सांगते तुला, आपण जाऊ शेगावाला. जाऊया, हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया, हार फुलांचा गजाननाला वाहूया, वाहूया, हार फुलांचा गजाननाला वाहू. सद्गुरु गजानन महाराज की जय.